नऊ या अंकाची ओळख व लेखन. पहा, आठ हा अंक पाहिल्यानंतर आता आपण नऊ अंकाची ओळख करून घेणार आहोत. ही एका हाताची पाच बोटे आहेत. किती आहेत एका हाताची बोटे? पाच बोटे आहेत. म्हणजे आपल्या एका हाताला पाच बोटे असतात. आता पहा, ही दुसऱ्या हाताची चार बोटे आहेत. म्हणजेच एका हाताची पाच बोटे आणि दुसऱ्या हाताची चार बोटे जर आपण मोजली तर एकूण बोटे होतील नऊ. म्हणजे एका हाताची पाच व दुसऱ्या हाताची चार अशी मिळून या ठिकाणी नऊ बोटे होतील. म्हणजेच नऊ हा अंक या ठिकाणी पहा आता आपण पाहूया. पहा, एका हाताची पाच आणि दुसऱ्या हाताची चार अशी नऊ बोटे या ठिकाणी आपली झाली आणि नऊ हा पहा अंक अशा पद्धतीने आपण या ठिकाणी लिहायचा आहे. पहा, नऊ हा अंक समजून घेताना आता पहा मी काही या ठिकाणी आकृत्या काढत आहे. पहा, आता या कशाच्या आकृत्या आहेत तर बाणाच्या आकृत्या या ठिकाणी मी काढत आहे. आता या आकृत्या काढून झाल्यानंतर तुम्हाला या आकृत्या काय करायच्या आहेत, मोजायच्या आहेत आणि मोजून मला या आकृत्या किती आहेत ते या ठिकाणी सांगायचं आहे. या आकृत्या जर आपण मोजल्या तर या आकृत्या किती आहेत, नऊ आहेत. आता पहा, नऊ हा अंक असा असतो आणि नऊ या अंकाचे लेखन पहा आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. पहा, परत एकदा नऊ हा अंक अशा पद्धतीने असतो आणि त्याचं लेखन आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. आता पहा, आपण काही चित्रे पाहूया. पहिल्या चित्रामध्ये या ठिकाणी आपल्याला नऊ शार्पनर दिसतील. दुसऱ्या चित्रामध्ये आपण जर ठोकळे आहे ते मोजले तर नऊ ठोकळे आपल्याला दिसतील. तिसऱ्या चित्रामध्ये झाडाची नऊ पाने आपल्याला दिसतील. त्यानंतर पहा, या चौथ्या चित्रामध्ये आपल्याला नऊ कुलुपे या ठिकाणी दिसतील. त्यानंतर पहा, हे चित्र आपण पाहिलं तर या चित्रामध्ये नऊ या ठिकाणी टमाटर ठेवलेले आहेत. म्हणजेच पहा, नऊ हा अंक अशा पद्धतीने असतो. पहा, नऊ या अंकाची ओळख आणि लेखन आपण कशा पद्धतीने करतात ते या ठिकाणी पाहिलेलं आहे.